राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पवार साहेब तुम आगे बढ़ो. धिक्कार असो, धिक्कार असो.
भाजप सरकारचा धिक्कार असो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील तथा युवक प्रदेशाध्यक्ष महबूब शेख यांच्या आदेशाने आणि राष्ट्रवादीचे नेते जळगाव जामोद मतदारसंघातील प्रसेनजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी युवक जळगाव जामोद तालुक्याच्या वतीने आज सात ऑक्टोबर सोमवार रोजी राज्य सरकारच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. यावेळी युवक जिल्हाध्यक्ष पराग अवचार, विधानसभा युवक अध्यक्ष दत्ता डिवरे, महादेव भालतडक, सिद्धार्थ हेलोडे, युवक शहराध्यक्ष जाकीर शेख, महादेव वानखडे, दिगंबर तिजारे, आकाश जाने, जितू चहल, रोहित पवार, विशाल वाघ, गजानन भालतडक, रामचंद्र वाघ, अंकित हेलोडे, ईश्वर मानकर, आमिर खान, अहमद शेख यांच्यासह शेकडो युवक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
शिंदे सरकारच्या कार्यकाळात जे महाराष्ट्रातील नवतरुणांना बेरो- रोजगार देणारे जे उद्योग आहेत ते गुजरातला दिवसेंदिवस जात आहेत. अनेक असे उद्योजक आहेत की त्यांनी आपली गुंतवणूक महाराष्ट्रात न करता गुजरातमध्ये हलवलेली आहे. या मिंदे सरकारच्या कार्यकाळात हे जे उद्योगधंदे गुजरातला जात आहे, याच्या आधी कधी असं चित्र या महाराष्ट्रात आम्हाला पाहायला मिळालेलं नव्हतं. आपल्या मतदारसंघात गेली वीस वर्ष भाजपचं या ठिकाणी सत्ता आहे, परंतु या वीस वर्षात कुठल्याही नवतरुणांना या ठिकाणी उद्योग म्हणा, रोजगार म्हणा, याची संधी या ठिकाणी वीस वर्षात कधी उपलब्ध झालेली नाही. महाराष्ट्रातले उद्योगधंदे, अनेक उद्योगधंदे हे गुजरातला गेले. आपले तर इथे मतदारसंघातील तरुणांना रोजगाराच्या शोधात पुणे असेल, मुंबई असेल किंवा गुजरातला जावं लागत आहे. या सर्व गोष्टीचा निषेध म्हणून आज संपूर्ण जिल्हाभर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी पूर्ण संपूर्ण जिल्ह्यात निषेध आंदोलन करत आहे. तसेच जळगाव जामोद तालुका असेल, शहर असेल, विधानसभा असेल, याच्या सर्व जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघात सुद्धा या सरकारचा, शिंदे सरकारचा, तरुणांना बेरोजगार करणाऱ्या सरकारचा या ठिकाणी आम्ही निवेदनाच्या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी या येडीओला निवेदन देऊन निषेध व्यक्त केलेला आहे.